हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते खवा घालून गाजराचा हलवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुकतंच मी तुमच्यासोबत सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा म्हणजे गाजर न खिसता कसा बनवायचा तो दाखवला. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघूया आपण त्यासाठी काय काय साहित्य हवं आहे. तर त्यासाठी इथे मी चार किलो गाजर घेतले आहे, ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि एक पाव किलो खवा घेतलेला आहे. आणि यामध्ये मी साखर नाही ॲड करणार.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एक छोटीशी कंप्ले कमेंट करा. Thank you so much सगळ्यांना.